उन्हाळ्या वाळवणामधली आजची आपली दुसरी रेसिपी ती म्हणजे साबुदाण्याचे पापड. फक्त पाच मिनिटात बनवून तयार होतील. साबुदाणा भिजवायची गरज नाही ना शिजवायची गरज, एकदम इन्स्टंट पापड आहेत आणि एक नंबर रेसिपी आहे. यूट्यूबवर पहिल्यांदाच आत्तापर्यंत कुणीही शेअर केली नसेल अशी आजची आपली रेसिपी. त्याचबरोबर दुपटीने फुलणारे आणि अशी काचासारखे एकदम असे पारदर्शक मस्त असे चौपट फुलणारे साबुदाण्याचे पापडची रेसिपी एक नंबर आहे. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला इथे पापड बनवण्यासाठी नाही ते मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. जी आपली घरची रेग्युलरची वाटी आहे त्याच वाटीचं प्रमाण घेऊन आपण हे बनवणार आहोत. एक वाटी फुल एक वाटी साबुदाणा घ्यायचा, कढईमध्ये टाकायचा आणि आपल्याला हा जास्त गरम करायचा नाही किंवा जास्तही भाजायचा नाही, असा लालबुंद होईपर्यंत तर अजिबात नाही भाजायचा, फक्त थोडासा असा याला भाजून घ्यायचा, म्हणजे थोडंसं याला गरम करून घ्यायचं. तरी बघायचा कसलाही कलर चेंज झाला नाही किंवा कसलाही याला असा लाल कलर आला नाही. एकदम कमी आचेवर आणि एकदम मंद आचेवर आपल्याला याला असं नुसतं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हा पूर्णपणे थोडासा गरम झाला. आता गॅस बंद करायचा, साबुदाणा थोडासा थंड करायचा. तरी बघा एका वाटीमध्ये मी हा साबुदाणा गरम केलेला साबुदाणा काढून घेतला. आता मिक्सर जारमध्ये हा सगळा साबुदाणा ओतून घ्यायचा आणि टोपण लावून यायचा, एकदम अशी बारीक फाईन पावडर करायची. मिक्सरला कमी जास्त कमी जास्त फिरवूनच करायचं, म्हणजे ती पटकन बारीक होईल. डायरेक्टच करायला चालतात, लवकर बारीक होत नाही. तर हे बघा एकदम अशी बारीक याची फाईन पावडर झाली. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही चाळूनही घेऊ शकता, पण चाळायची अजिबात गरज नाही. एकदम व्यवस्थित आपण याला मिक्सरला फिरवल्यामुळे ते एकदम बारीक होतं. आता काय करायचं, पातेल्यामध्ये आपल्याला साधारणतः आठ वाट्या पाणी घालून घ्यायचे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलाय तीच वाटी ते मी वापरली. आठ वाट्या एकदम करेक्ट मोजून आपल्याला आठ वाट्यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी आठ वाट्या घालून घेतलंय. यात आता चवीपुरतं मीठ घालायचं. पापड्याला थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त टाकायचं, म्हणजे पापडी खाण्यासाठी खमंग लागते. आता जे आपण साबुदाण्याचं बारीक असं मिक्सरला वाटून घेतलं होतं हे यामध्ये घालून घ्यायचं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे मी गॅस किंवा ही इंडक्शन आहे, मी इंडक्शनवर करणार आहे. मी अगोदर चालू केलं नाही, काही नाही, नुसतं पाणी टाकले आणि पाण्यामध्ये ही पावडर टाकून घेतली. टाकल्यानंतर छान आपल्याला विस्करच्या साहाय्याने मिक्स करायचं आणि नंतरच आपल्याला गॅस चालू करायचा आणि हे बॅटर आहे ते छान शिजून घ्यायचं. जर तुम्ही पाणी गरम करून ही साबुदाण्याची पावडर यामध्ये घालाल तर त्याच्या गाठी होतील, त्यामुळे थंड पाण्यातच आपल्याला हे अगोदर मिक्स करायचं आणि नंतर हे बॅटर छान व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. तर शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, साधारणतः दहाच मिनटं लागतात. आता सध्या हे मिश्रण पांढरं आहे, तर शिजल्यानंतर त्याचा पूर्ण कलर चेंज होतो. तर हे बघा असं याची घट्टसरपणा यायला आलेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी रेड चिली फ्लेक्स टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही रेड चिली फ्लेक्स ऐवजी यामध्ये लाल तिखट टाकू शकता किंवा जिरे टाकू शकता. बरे भरपूर जण यामध्ये कोथिंबीर देखील घालतात बरं का, पण उपवासाला कोथिंबीर शक्यतो खात नाहीत, त्यामुळे ते मी घातली नाही, फक्त रेड चिली फ्लेक्सच टाकली. तर हे बघा याचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. स्टार्टिंगला मिश्रण आपल्याला एकदम पांढरं दिसत होतं, शिजल्यानंतर याचा कलर चेंज झाला आहे. तर एकदम असं याला काचेसारखा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता एकदम व्यवस्थित परफेक्ट शिजलं गेलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि मिश्रण थोडंसं थंड करायचं. थोडंसं म्हणजे एकदम थोडंसं करायचं, कितपत तर आपण त्या मिश्रणामध्ये बोट घालू इतपत आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. जास्तही थंड करायचं नाही, जास्त थंड झालं तर याच्यानंतर आपल्याला पापड्या व्यवस्थित घालता येणार नाहीत. तर पापड्या घालण्यासाठी मी अगोदर एक प्लास्टिक पेपर अंथरून घेतला आहे. साधाच आहे हो, जास्त काय असं हे नाही, एकदम रेग्युलर जो आपल्या आपल्याला कधी कधी ज्या साड्यामध्ये आपल्याला पेपर येतात तो सुद्धा तुम्ही इथे पेपर यूज करू शकता, जर तुमच्याकडे दुसरा कुठला पेपर नसेल तर. इथे मी साधाच घेतला आहे आणि ह्या पेपरवर आपण एक एक करून अशाच पद्धतीने छोटे छोटे अशा याचे पळी पापड घालून घेणार आहोत. घालायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात. मोजून आपल्याला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सगळी प्रोसेस करायची म्हटलं तर फक्त अर्धा तास लागतात त्या पापड्या घालायला. जास्त वेळ ना, जास्त झंझट नाही ना, कोणत्या साबुदाणा शिजवायची गरज ना साबुदाणा भिजवायची, एकदम झटपट पटकन तयार होणाऱ्या आणि खायला तर अप्रतिम लागतात बरं का मंडळी, खरं सांगते, एकदम अशा खुसखुशीत. तर हे बघा सगळे पापड इथे मी करून घेतलेत आणि आता काय करायचं आपल्याला कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस छान असे वाळून घ्यायचे. त्या प्लास्टिक पेपरवर मला पुरले नाहीत म्हणून मी दुसऱ्या प्लास्टिक पेपर हे आणखीन घालून घेतले. तर हे बघा दुसऱ्या दिवशी मी छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतले. तर तुम्ही पहा किती एकदम असे कडकडीत वाळले गेलेले आहेत आणि दिसायला एकदम असे काचासारखे पारदर्शक दिसत आहेत, एकदम असे कागदासारखे पातळ पातळ झालेत. सगळे पापड मस्तपैकी असे खडंग वाळून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता तुम्हाला मी तळून पण दाखवते हे तळताना कितपत फुलतात. मी या अगोदरसुद्धा तुम्हाला साबुदाणा बटाट्याची पापडची रेसिपी शेअर केली आहे, नसेल पाहिली तर एकदा नक्कीच जाऊन पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याचीसुद्धा मी अगोदरच रेसिपी अपलोड केली आहे. तर हे बघा तुम्ही पाहू शकता तेलात टाकताच असे पाचपट फुलणारे मस्त असे आपले साबुदाण्याचे एकदम असे खुसखुशीत पापड बनवून तयार आहेत आणि खायला खरंच एकदम असे जिभेवर ठेवताच विरघळतात. असे जास्त आपल्याला याला चावायची सुद्धा गरज नाही. जी म्हातारी माणसं असेल ते सुद्धा एकदम असे इझिली खाऊ शकतात बरं का मंडळी. ते बघा तुम्हाला एक अगोदरचा पापड आणि तळल्यानंतरचा पापड दाखवते, कितपत यामध्ये फरक आहे. एकदम असा कुरकुरीत आणि मस्त आपले साबुदाण्याचे पापड बनवून तयार आहेत. कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.